नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शिमला मिरचीची चमचमीत आणि चविष्ट भाजी बनवणार आहे. ही भाजी आपण ऑफिसच्या डब्यासाठी देऊ शकतो. मी सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही शिमला मिरचीची भाजी बनवली तर ऑफिसचा डब्बा आहे तो नक्की रिकामा येईल. तर इथे मी पाच ते सहा शिमला मिरची आहे ते अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तर अशा मोठ्या मोठ्याच फोडी कट केलेले आहेत. ही शिमला मिरची आहे ती अगदी पटकन शिजली जाते आणि ह्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या मी काढून टाकलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊया. इथे कढई गरम करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकत आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. आता त्याच्यामध्येच पाव चमचा जिरे टाकत आहे. जिरेही चांगलं फुललेले आहे. इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक चमचा आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. कांदा आलं लसूण चांगलं तीन ते चार मिनिट सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता कांदा आणि लसूण आहे तेही सोनेरी झालेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले एक टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो ही आपल्याला तीन ते चार मिनिट मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत परतलं की त्याच्यामधील आंबटपणा आहे तो कमी होतो. टोमॅटोही चांगले मऊ झालेले आहेत. आता याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे, एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चिमूटभर हिंग. आता हे सर्व मसाले आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहे. मसाले व्यवस्थित परतले की भाजी एकदम चवदार लागते. तर दोन ते तीन मिनिट मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतलेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे आणि इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा तीन चमचे कूट आहे.
आता हे सर्व मिक्स करायचं आहे व्यवस्थित. सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये ही चिरून घेतलेली शिमला मिरची आहे ती घालायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शिमला मिरचीला सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित लागले पाहिजेत. याच्यामध्ये पाणी यासाठी घातलेलं आहे की मसाले जे आहेत ते खाली लागू नये, करपू नये आणि शिमला मिरची आहे तीही व्यवस्थित शिजावी म्हणून अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. मसालेही शिमला मिरचीच्या फोडींना व्यवस्थित लागलेले आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनिट असंच ठेवायचं आहे. म्हणजे सात ते आठ मिनिटांमध्ये शिमला मिरची चांगली शिजली जाते. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. बरोबर दहा मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढायचं आहे. इथे बघू शकता मस्त अशी चमचमीत शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. भाजी शिजली आहे का पाहू. तर इथे बघू शकता शिमला मिरची चांगली शिजलेली आहे. मी इथे शिमला मिरचीच्या मोठ्या फोडी केलेल्या होत्या, त्याच्यामुळे शिजल्या शिजण्यासाठी दहा मिनिट लागलेले आहे. जर तुम्ही लहान फोडी करणार असाल तर सहा ते सात मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित शिमला मिरची शिजली जाते. आणि इथे बघू शकता मस्त अशी शिमला मिरचीची भाजी छान तयार झालेली आहे. मसालेही व्यवस्थित कोट झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने ऑफिसच्या डब्यासाठी झटपट अशी शिमला मिरचीची भाजी बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.